कोल्हापुरात 3 किलो 500 गांजा जप्त. मार्केट यार्ड परिसरात शाहूपुरी पोलिसांची कारवाई. कराड तालुक्यातील मसूरच्या कृष्णात पवारला अटक. कोल्हापुरातल्या मार्केट यार्ड येथे 3 किलो 500 ग्रॅम गांजा विक्रीसाठी आलेल्या कराडच्या तरुणास शाहूपुरी पोलिसांनी अटक केली आहे. या तरुणास कृष्णात पवार असं या तरुणाचं नाव असून शाहूपुरी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने अटक करून त्याच्याकडून 63,000 रुपये किमतीचा 3.5 किलो गांजा जप्त केला आहे. गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीनुसार मार्केट यार्ड इथं सापळा रचून ही कारवाई करण्यात आली आहे.
दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी शाहूपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील मार्केट यार्ड परिसरामध्ये एक इसम गांजा घेऊन आल्याची माहिती आम्हाला प्राप्त झाली. त्या माहितीच्या अनुषंगानं आम्ही खात्री केली असता त्या ठिकाणी कृष्णात दिलीप पवार, वय 28 वर्ष, राहणार चिखली मसूर, तालुका कराड, जिल्हा सातारा, हा 3.5 किलो गांजा त्याच्याजवळ बाळगताना मिळून आला. पंचासह तो जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याच्यावरती कारवाई करून आज रोजी न्यायालयात त्यांना सादर केला असता दिनांक 22 जानेवारीपर्यंत त्याची पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे. ही कारवाई कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय महेंद्र पंडित सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई मॅडम, पोलीस उपाधीक्षक माननीय अजय टिके सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाहूपुरी पोलीस स्टेशनकडील PSI Sheetal Palekar, API Vishal Mule, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, धर्मेंद्र बगाडे, मिलिंद बागर, महेश पाटील, सुशील गायकवाड, सनीराज पाटील, विकास चौगुले, रवी आंबेकर, बाबा ढाकणे या सर्वांनी केलेली आहे. या गुन्ह्यातील आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेऊन पुढील तपास करत आहोत. या गुन्ह्याचा तपास PSI Sheetal Palekar या करीत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.